मानवी मनोरचनेमध्ये असा एक विलक्षण गुण आहे की त्याच्या बळावर माणूस स्वतःकडे व जगाकडे अत्यंत निःपक्षपातीपणाने पाहू शकतो. या दृष्टीतून स्वतःकडे पाहिले तर आपले जीवन देह व आत्मा यांच्या सहकार्याने चालते असे स्पष्टपणे आढळते. देहात्मयोगाने सर्व व्यवहार चालत असतो. त्यात देह जड व अनित्य आहे आणि आत्मा सूक्ष्म व नित्य आहे. या आत्म्याचे कौतुक पाहायला शिकणे हे परमार्थाचे एक महत्त्वाचे अंग समजावे. आत्म्याने कौतुक पाहायचे असेल तर आत्मानात्म विवेक करावा लागतो. त्यासाठी सृष्टीच्या आरंभापर्यंत जावे लागते. मूळ निर्विकार परब्रह्मामध्ये संकल्प उदय पावला. त्यास दोन अंगे असतात. अष्टधा प्रकृतीचे एक अंग आणि अंतरात्म्याचे दुसरे अंग. या प्रकृती पुरुषापासून सर्व विश्व निर्माण झाले. ज्या क्रमाने विश्वाची उभारणी होते त्याच क्रमाने विश्वाची संहारणी होते. पंचभूतात्मक विश्व नाशवंत असते तर आत्मा तेवढा शाश्वत असतो. या विश्वाचा कर्ता कोण असा प्रश्न विचारता येत नाही, कारण सद्वस्तूच्या दृष्टीने हे विश्व लटके असल्याने जे नाहीच नाही त्यास कोणी कर्ता असत नाही. हे विश्व मानवी मनाला वेगळेपणाने भासते. मुळात ते परमात्म स्वरूपच असते. मग जे झाले असे दिसते ते स्वभावतः होऊन जाते. आत्मानात्म विवेक करून अनात्म बाजूस सारावे. अनात्म सुटले की वृत्ती मूळमायेपर्यंत पोहोचते. तेथे ज्ञान आणि उपासना एकच होतात. मी त्याचा आहे येथपासून उपासनेस आरंभ होतो. मी तोच आहे या अवस्थेत तिचे पर्यावसान होते. भक्त देवाशी एकरूप होतो आणि हेच ज्ञानाचे लक्षण होय. मी खरा कर्ता नसून अंतरात्मा सर्व कर्ता आहे या अनुभवापर्यंत पोचल्यावर तेथे थांबता कामा नये. या अनुभवात वृत्ती मूळमायेपर्यंत पोचते, पण ती संपूर्ण निवृत्ती होत नाही. येथे सारासार विचार करावा. आपणास जो अर्थ समजतो त्याच्याशी आत्मा तद्रूप होतो. मीपणा संपूर्ण विलीन होऊन वृत्ती निसंदेह व निर्विकल्प झाली की आत्मा देखील तसाच होतो. म्हणून अगदी संपूर्ण संत त्याग करून संगत्याग करून मूळमायेपाशी स्थिर झालेली वृत्ती मौन्यगर्भ ब्रह्मात लीन करावी. अशा रीतीने जाणता जाणता वृत्ती परब्रह्माशी तद्रूप होते. तेथे ज्ञानाचे विज्ञान होते, मनाचे उन्मन होते. हेच खरे आत्मनिवेदन होय. निर्गुणाशी अनन्य होणारा, निर्विकारी लीन होणारा साधू फार थोर असतो. सारांश: सगळे सोडून देवाला धुंडावे, मुख्य कर्त्याला ओळखावे. अंतरात्मा सर्व ठिकाणी व्यापून आहे खरा, पण सर्वच प्राण्यात व माणसात सारख्या सामर्थ्याने तो प्रगट होत नाही.
म्हणून ब्रह्मज्ञानी पुरुषाने लोकसंग्रह करताना ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे माणसांना वागवावे. सर्वांच्या अंतरंगाशी तदाकार किंवा तद्रूप होऊन असावे. आपण लहान मुलांना शिकवतो त्याप्रमाणे जनतेला शिकवून हळूहळू त्यास तयार करावे. सर्वांचे मनोगत राखावे. कोणाचे अंतःकरण दुखवू नये. असे अंतःकरण न दुखवता शिकवणारा महंत फारच थोर समजावा. श्रीराम श्रीराम श्रीराम.